श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या नित्यसेवेत दररोज म्हटला जाणारा तारक मंत्र हा किती शक्तिशाली आहे याची दिव्य प्रचिती देणारा, एका स्वामीभक्त ताईंच्या आयुष्याचे फासे बदलवणारा एक अत्यंत दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे कानडगड येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ शोभा इंगळे या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर खूप जुनी किंवा खूप मोठी अशी मी मुळातच नाही, पण स्वामी सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि आयुष्य मात्र नक्कीच बदलले. खरं तर माझे पती हे दारूच्या अत्यंत आहारी. माझ्या संपूर्ण कुटुंबात माझे पती आणि माझे दीर दोघेही दारूच्या आहारी. मला दोन मुले आणि माझ्या दिरांना दोन मुली, म्हणजे दोन मोठी मुले आणि दोन मुली असे चौघेजण एकत्र. मी, माझी जाऊबाई, सासू, सासरे असा मोठा आमचा परिवार. मी एका कंपनीमध्ये कामाला होते. माझी मुलं शिकत होती. माझी जाऊबाई छोटंसं किराणा दुकान चालवत होती. माझे पती आणि माझे दीर दोघेही काहीच करत नव्हते आणि या चिंतेत सतत माझे सासरे असायचे. शेवटी एके दिवशी माझ्या सासऱ्यांना या गोष्टींचा अत्यंत विचार केल्याने अटॅक आला आणि त्या अटॅकमध्ये ते वारले. आता घरात कुणाचाच धाक उरला नाही, त्यामुळे माझे पती आणि माझे दीर हे दिवस रात्र दारू प्यायचे.
आम्ही असंख्य प्रयत्न केले, बऱ्याच गोष्टी केल्या, मात्र तरीही काहीच घडेना. माझे दीर आणि माझे पती हे सुधारण्याचं नावच घेईना. अशातच माझ्या मोठ्या मुलाला टायफॉईड झाला. अक्षरशः त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करायला माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. असणारे सोन्याचे दागिने विकले, बरीचशी जमीन विकून झाली. आता राहतं घर होतं, डोक्यावर तेच एक छप्पर होतं, ते सुद्धा गहाण टाकले तर आयुष्यच संपल्यासारखे होते. बरेच प्रयत्न केले, मात्र कुणीच मदतसुद्धा केली नाही. अशातच मला स्वतःला संपवावेसे वाटले. मुलांसाठी आपण काहीच करू शकत नाही. त्यांचा बाप हा त्यांची जबाबदारी विसरला आहे. जगून काय फायदा, हा विचार माझ्या डोक्यात येत होता. आणि सहजच तुम्हाला मी सांगते, मरणाचा विचार डोक्यात घेऊन आमच्याच गावाशेजारी असणाऱ्या एका नदीकाठी जायचं म्हणून मी चालत निघाले. जात असताना वाटेतच मला स्वामींचं मंदिर लागलं. खरं तर मला स्वामी कोण किंवा स्वामी सेवा काय काहीच माहिती नव्हतं. पण जेव्हा ते मंदिर मला लागले आणि जेव्हा मी त्या मंदिरामध्ये गेले तेव्हा तिथे सुंदर प्रवचन सुरू होते. खरं तर त्या मंदिरात जाण्याची सद्बुद्धी ही स्वामींनीच दिली असावी. मरण्याच्या आधी आपण देवाचं दर्शन घेऊ आणि मुलांसाठी प्रार्थना करू या एकाच हेतूने मी त्या मठात गेले होते. तिथे गेले, एक पाच मिनटं फक्त ते प्रवचन मी ऐकले आणि तुम्हाला सांगते, माझ्या डोक्यात असणारे मरणाचे विचार तिथेच संपले. जणू काही त्या दिवशी स्वामींनी मला बोलावूनच घेतले होते. तिथे गेल्यानंतर तिथल्या भटजींनी मला विचारले, तुम्ही दुःखात आहात का? तुमचे डोळे सुजले आहेत आणि डोळ्यात पाणी देखील आहे. काहीही विचार असतील ते इथेच सोडून द्या. स्वामींची विभूती तुमच्या कपाळाला लावा, सगळं काही तुमचं चांगलं होईल. मी इतकंच ऐकलं, तिथली थोडी विभूती घेतली, प्रसाद घेतला, घरी आले आणि ती विभूती मी माझ्या मुलाच्या कपाळाला लावली. तुम्हाला सांगते, तो अंगारा मी तीन दिवस माझ्या मुलाला लावत होते आणि ज्याला टायफॉईड झाला होता तो त्याचा ताप अगदी अचानक निघून गेला. त्या तीन दिवसानंतर माझ्या मुलाचा ताप पूर्णपणे गेला. जिथे ॲडमिट होण्याची वेळ आली तिथे स्वामींनी तारले. ती पहिली प्रचिती माझ्या आयुष्यातली होती. मग त्यानंतर मी त्या मठामध्ये जायचे. बऱ्याच वेळा त्या मठामध्ये मी शांत बसायचे. तिथे बसल्यानंतर मला खूप छान आणि समाधान वाटायचे.
अशातच एके दिवशी त्या मठामध्ये गुरुमाऊलींचा एक कार्यक्रम होता, जे नाशिकमधील गुरुपीठात असतात. हेच गुरुमाऊली एके दिवशी तिथे येणार होते. त्यांचा एक दिव्य कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला मीही गेले. खरं तर गुरुमाऊलींबरोबर बोलण्याची संधी कुणालाच मिळत नाही. खूप नशीब लागतात तेव्हा त्यांच्याकडनं एखादी सेवा मिळते आणि ते नशीब माझे असावेत असेच घडले. माझे त्यांच्याशी छान बोलणे झाले. गुरुमाऊलींना मी माझी समस्या सांगितली. त्यांनी मला सांगितले, काळजी करू नकोस, स्वामी पाठीशी आहेत, ते तुझं रक्षण करतील. त्यांनी मला सांगितले की घरी जा आणि सलग तीन महिने तारक तीर्थ बनव, त्याच्यासोबत सात वेळा गुरुचरित्र पारायणे कर आणि सात वेळा नवनाथ पारायणेसुद्धा कर. गुरुमाऊलींनी मला सांगितलेली सेवा मी घरी आली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुरू केली. ग्लासमध्ये पाणी घ्यायचे, बाजूला उदबत्ती लावायचे, पाण्यावरती हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि अभिमंत्रित केलेले जे पाणी आहे ते मी माझ्या पतीला आणि माझ्या दिरांना द्यायचे. एक महिना उलटून गेला, दुसरा महिना उलटून गेला, माझी पाच गुरुचरित्र पारायणेसुद्धा झाली आणि त्याच्यासोबत माझी सात नवनाथ पारायणेसुद्धा पार पडली. आता शेवटची काही पारायणे बाकी होती आणि शेवटचा एक तिसरा महिना बाकी होता. अजून पतीची आणि माझ्या मिस्टर माझ्या दिरांची दारू काही केल्या कमी होत नव्हती. त्यामुळे आता या सेवेवरती माझा अविश्वास येऊ लागला. इतकं सगळं करूनही यांचं दारू पिणं कमीच होत नाही, उलट अजून वाढलं आहे असंच वाटलं. मात्र स्वतःला शांत केलं. स्वामींना सांगितलं, तुम्ही सेवेत मला आणलं आहे, हा मार्ग तुम्ही मला दाखवला आहे, आता तुम्हीच चमत्कार घडवा आणि माझ्या आयुष्याचे भोग इथेच फिटवा, असे मी स्वामींना म्हटले. आणि तो तिसरा महिनासुद्धा गेला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, माझ्या पतीला आणि माझ्या दिराला एकत्रित एके दिवशी प्रचंड ताप आला. त्या तापामध्ये त्यांना जुलाब आणि उलटीसुद्धा सुरू झाली. जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरात पॉयझन गेलं आहे. हे फूड पॉयझन असू शकतं जे दारूमुळेही झालं असेल, कारण एकत्रित दोघांना सारखाच आजार झाला होता. डॉक्टरांनी दोघांनासुद्धा तीन तीन दिवस I C यूमध्ये ठेवलं. आणि तुम्हाला सांगते, त्या तीन दिवसामध्ये जनरल वॉर्डमध्ये आणि जनरल वॉर्डमधून माझ्या मिस्टरांना घरी शिफ्ट केलं. बरोबर तो गुरुवारचा दिवस होता आणि त्या गुरुवारपासून माझ्या पतीने आणि माझ्या दिराने दारू सोडली. खरं तर त्या काही दिवसांमध्ये जसे माझे पती आणि माझे दीर हे हॉस्पिटलमध्ये होते, मी स्वामींवर रागावले होते, कारण त्या क्षणी मला काही सुचत नव्हते. त्यांच्या मृत्यूची वेळ मला दिसत होती.
मात्र नंतर कळून चुकले हा चमत्कार स्वामींचा आहे. ते आजारी पडले त्यामागे स्वामींचेच काहीतरी कारण असावे. ती अद्दल त्यांना घडली आणि त्यानंतर त्यांची दारू सुटली. खरंच जे एवढ्या वर्षात झाले नाही ते बरोबर या तीन महिन्यांमध्ये घडले. जसे गुरुमाऊलींनी सांगितले सगळे काही तसेच झाले. त्याच्यानंतर मग माझे पती आणि दीर दोघेही स्वामी सेवा करू लागले. हळूहळू त्यांचे आजार दूर झाले. दारूचे व्यसन संपल्याने आता थोडे पैसे वाचू लागले. माझ्या पतीने आमच्याच भागात एक छोटासा वडापावचा व्यवसाय सुरू केला तर दीर कंपनीत जाऊ लागले. पुढच्या दोन वर्षात आमचा सुखाचा संसार होऊ लागला. आणि तुम्हाला सांगते, आमची इतकी प्रगती झाली की आम्ही त्या वडापावच्या टपरीवरती स्वतःचे मोठे हॉटेल बनवले. आज कसलीच कमतरता नाही, काहीच कमी नाही. ही कृपा फक्त स्वामींची आहे. स्वामी सेवा आयुष्यात आली. जिथे मी मरायला निघाले तिथे स्वामींनी माझे भाग्य बदलवले, माझे मन बदलवले, माझ्या मुलांना, माझ्या पतीला आधार दिला, माझे संपलेले आयुष्य पुन्हा पूर्ववत केले. खरंच ही स्वामी सेवा अगाध आहे, स्वामी शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत मनाला लागणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.